नमस्कार मंडळी, मी सई घाडे आणि आजचा व्लॉग आहे तो थोडा मोठा आहे, म्हणजे मिनी व्लॉग नाही आहे. तर गुरुवारच्या उद्यापनाचा मी व्लॉग केला आहे सकाळपासून ते रात्रीपर्यंतचा. तर इथे नेहमीप्रमाणेच उपवास माझा आहे, तरी पण मला फॅमिलीसाठी म्हणजे ह्यांच्यासाठी टिफिन तर रेडी करावाच लागणार. सोबत स्वरचा टिफिन आहे, त्याचं जेवण आहे. तर मी ते जेवणामध्ये मेथीची भाजी बनवलेली आहे आणि ॲज रेग्युलर जो राईस बनतो काजू राईस, थोडे बदाम पण टाकलेले त्याच्यामध्ये आणि नेहमीप्रमाणेच मी ह्यांचा टिफिन रेडी केला. पण आज गुरुवार, त्यामुळे भरपूरच एकदम घाई होती, पूजा वगैरे सर्व काही आटपायचं होतं त्याच्यामुळे. तर इथे ह्यांनी आता पूजा वगैरे झाल्यानंतर मी ह्यांना चहा आणि नाश्ता दिला आणि मी नंतरच करून घेतला, पण त्याच्या आधी मला पूजा वगैरे पूर्ण रेडी करायची होती आणि त्याचबरोबर ऑफिसलासुद्धा निघायचं होतं. तर पूर्ण मी फुल व्हिडिओ नाही केला, म्हणजे शूट नाही केलं, पण जेवढं केलं तेवढं मी दाखवलं. तर इथे माझी पूजा वगैरे रेडी झाली आणि मग मी ऑफिसला जायला निघाली. चहा वगैरे नाश्ता वगैरे थोडंफार फराळाचं केल्यानंतर दारामध्ये सुद्धा मस्तपैकी दिवा लावला आणि तो विझल्यानंतर रात्रीसुद्धा मी लावते बाहेर. तर निघायचं होतं ऑफिसला आणि लगेचच जाऊन लवकरच निघायचं होतं, दुपारी रिटर्नला व्हायचं होतं, कारण की सुवासिनी वगैरे सर्वांना हळदी कुंकूसाठी बोलवायचं होतं त्याच्यामुळे. तर 3:54ची ट्रेन होती, पण 5 मिनटं थोडी मागे पुढे होती, पण जाऊन तर काय मला लगेचच स्वरला घ्यायचं होतं, कारण की तसं तर तो एकटाच येतो, पण काय मम्मी किंवा पप्पा दोघांपैकी कोणीही अगर कधी लवकर येणार असेल तर त्याची अपेक्षा असते, म्हणजे त्याला असं वाटतं की माझ्याही मम्मी पप्पांनी मला येऊन बसच्या इथे पिकअप करावं. तर त्याला मी घेऊन आले. त्याच्यानंतर मी जेवणामध्ये बनवणार आहे इथे लाल माठाची भाजी, सफेद वाटाण्यांची उसळ, पुरणपोळी बनवणार आहे. आणि पुरण वगैरे मी सकाळीच करून घेतलं होतं, पीठसुद्धा मी सकाळीच मळून घेतलेलं होतं आणि त्यासोबत आमटी बनवणार आहे. तर उसळसाठी आणि आमटीसाठी मी वाटण तयार करून घेतलं होतं आणि इथे बाजूला स्वरची गडबड चालू होती, कारण की स्कूलमधून आल्यानंतर त्याला भूक लागलेली असते. तर मी नेहमीच त्याला टिफिन रेडी करून जाते संध्याकाळचं आल्यानंतर खाण्यासाठी. तर आज काही केलं नव्हतं घाई गडबडीमुळे, तर त्याला चालू होतं सगळं ब्रेडचं चीज वगैरे किंवा बटर वगैरे लावून, सॉस वगैरे लावून रेडी करणं. आणि इथे माझी फोडणी पण देणं चालू आहे आमटीला.
दरवर्षी गुरुवारचं असंच आहे माझं की ऑफिसला जाऊन लवकर तर मी निघते, पण संध्याकाळचं जेवण वगैरे सर्व करण्यामाझी माझी एवढी घाई होते की अक्षरशः म्हणजे तयार व्हायलासुद्धा मिळत नाही व्यवस्थित, एवढी घाई होते. आणि स्वरला असं किचनमध्ये येऊन स्वतः काहीतरी क्रिएट करून खाणं खूप आवडतं. जसं ब्रेडचा आता तो स्माइली फेस बनवणार आहे आणि <laughs> छानपैकी बनवलं आहे आणि म्हटलं आता खायला बस. तर इथे माझी आमटी झालेली आहे आणि मी कोबीची भजी बनवणार आहे. इथे राईससुद्धा झालेला आहे आणि पुरणपोळीचे जेवढे मी पिठाचे गोळे केलेत ना तेवढेच मी पुरणाचे सुद्धा गोळे करून घेतलेले आहेत. म्हणजे कसं सारखं सारखं गोळे करायला आपल्याला हात त्याच्यामध्ये घालावा लागत नाही, त्यामुळे मी साईड बाय गोळे सगळ्यांचे करून घेते आणि एकदा सुसाट मग पुरणपोळ्या लाटायला सुरुवात करते. तर इथे मस्तपैकी माझ्या फुगलेल्या अशा पुरणपोळ्या झालेल्या मस्त आणि टेस्टलासुद्धा छान झालेल्या. तर इथे मी पटापट पटापट अशा पुरणपोळ्या करून घेतल्या. रेसिपी तुम्हाला कधीतरी शूट करून दाखवेनच माझी पद्धत कशी आहे ते. तर आत्ता शूट करणं पॉसिबल नव्हतं कारण की मला सर्व जेवण करून तयारसुद्धा व्हायचं होतं. आणि ह्या आजच्या पुरणपोळ्या अगदी पटापट पटापट झाल्या माझ्या, मस्त फुगल्या. तर मस्तपैकी मी वरतून तूप वगैरे लावलं त्यांना आणि एकदम खरपूस अशा झाला सॉफ्ट. तर जेवणामध्ये भाज्या दोन्हीसुद्धा झालेल्या होत्या आणि पुरणपोळीचं पुरणाचं आणि पीठ वगैरे मी सकाळी सगळं रेडी करून गेलेली, त्याच्यामुळे संध्याकाळी एवढी जास्त घाई झाली नाही.
8 गुरुवार हे व्रत आचरून शेवटच्या
आणि माझ्याकडून परत काहीतरी राहिलंच, दुधाची वाटी आणि पाणी आणि साखर हे मी ठेवते देवापुढे, ते राहून गेलं. त्याच्यानंतर मग मी लक्षात आलं तेव्हा मी गुलाबजाम ठेवला देवापुढे. आणि माझे नेबरसुद्धा आला हळदी कुंकवासाठी. आणि माझ्याकडचं हळदी कुंकू आटपून मला त्यांच्याही घरी जायचं होतं हळदी कुंकवासाठी. आणि ही पूर्ण भागाभागच असते पूर्ण गुरुवारच्या दिवशी. तो वेळ येण्याचा असतो तो सुद्धा कमी पडतो.
माताजी की पूजा होती है भैरवनाथ की नहीं.
आणि 26 जानेवारीला आमच्या सोसायटीमध्ये पूजा असते, डान्स असतात, प्रोग्राम म्हणजे गेम्स वगैरे असतात, त्याची आमची चर्चा चालू होती.
तेवढं बघितलेलंच नाही.
आता त्या ह्याला चांगल्या साड्या गिड्या घालू आपण.
कोणाला?
कलर ठेवूया आपण. ऐका ना, डान्स वगैरेची करा ना आता प्रॅक्टिस सुरू. आम्हाला कारण की येत नाही.
रविवारी रविवारी.
चांगलं.
पुष्कळीच्या म्हणतात.
हळदी कुंकू प्रोग्राम मस्तपैकी झाला. म्हणजे मी माझ्या शेजाऱ्यांकडे सुद्धा हळदी कुंकवासाठी जाऊन आली आणि मी इथे बनवलेलं आहे जेवण. भजीसुद्धा उर्वरित जे काम होतं ते करून घेतलं, भजी तळून घेतली आणि कुरडई वगैरे तळून घेतली. इथे भाजी आहे, पुरणपोळी आहे आणि वरणसुद्धा बनवलेलं मी, गोडं वरण, कारण की आमटी पुरणपोळीची आमटी मी बनवलेलीच होती, ती थोडकीच बनवली होती, कारण की तिखटपणा जास्त चालत नाही घरामध्ये, त्याच्यामुळे जास्त कलर वगैरे आलेला नाही आहे. तर अशा प्रकारे माझं ते नैवेद्याचं संपूर्ण जेवण झालेलं होतं आणि ते मी वाढून घेते, कारण की देवाला नैवेद्य दाखवायचा होता. आणि अशा प्रकारे उद्यापन झालं. उद्यापनामध्ये थोडीशी गडबड झाली, म्हणजे देवापुढे मी दूध वगैरे नाही ठेवलं, साखर वगैरे विसरून गेली, पण जेव्हा आठवलं तेव्हा मग ठेवलं. आता काय करणार. आणि अशा छोट्या छोट्या चुका म्हणजे होत राहतात. म्हणजे मी लक्षात तर ठेवते बाबा हे करायचं ते करायचं आहे, पण नकळत चुकीने होऊन जातं. तर अशा प्रकारे आता नैवेद्यसुद्धा दाखवून झाला देवाला. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आठवणीने करा. चला तर मग आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.